आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, वातावरण गरम होण्याला तर सुरुवात झालेली आहे. तुम्ही तर पाहत आहे महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे. आम्ही सुद्धा ह्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर बोलतोय, त्यांना संघटित पद्धतीनं पुढे जाण्यास सांगतो आहे. अडचणीचा कालखंड असला तरी विचार आमचा खूप चांगला आहे आणि शाश्वत विचार आहे. त्या विचाराला घेऊन आम्ही कार्यकर्त्यांची ही निवडणूक लढणार. पहिलं म्हणजे धर्माचं, विद्वेषाचं, द्वेष निर्माण करण्याचं ते तर शस्त्र वापरतायत. त्यानंतर आपण पाहिलंच का निवडणूक आयोग म्हणून शस्त्र म्हणून वापरलं गेलेलं आहे. अनेक पद्धतीचे फंडे भारतीय जनता पक्ष कायमच करत असतो, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. निवडणूक जिंकण्याकरता काहीही, सत्तेकरता काहीही, हे चंदीगडचा अनुभव आपल्याला आहे, तोच लोकसभेला, विधानसभेला सगळीकडे येतोय. त्याच्या करता आले होते, पक्षासाठी आले, त्यांचा आमदार झालेला आहे, तर ते ते बोलणं शेवटी त्यांना बोलणंच आहे ना काहीतरी. शेवटी असं आहे की खरं आहे की मी चाळीस वर्ष राहिलो, आठ वेळेस आलो, प्रचंड माझे मताधिक्य सुद्धा तुम्ही गुगलवर पाहिलं तर चांगले आहे. अशा वेळेस आता त्यांना खूप आनंद झाला. माझ्यासारखा मी विधानसभेत असणारा सगळ्यात सिनियर मागच्या टर्मचा आहे, आता मला थांबावं लागलं याचा आनंद त्यांना साहजिकपणे होतो आहे. परंतु ठीक आहे, त्यांनी त्यांचा पक्ष म्हणून ती भूमिका मांडलेली आहे.
महाराजांच्या
सगळा विषय विषय मी माझी माझी बाजू मी मांडलेली आहे, जाहीर लोकांमध्ये मांडलेली आहे. यांना काय आहे की एकच विषय घेतला. खरं म्हणजे हे वारकरी संप्रदाय जो आहे आपला, तो भेद करीत नाही कधी. त्याला जाती धर्माचा याचं किंवा राजकारण त्या व्यासपीठावर नसतं. आणि राजकारण तुम्ही करण्याकरता काही आता हे महाराज म्हणवणारे, म्हणजे ज्यांना महाराज म्हणायचा म्हणतात म्हटलं जातं, परंतु ते महाराज नसतात, ते घुसलेले आहेत भारतीय जनता पक्षाने, ते घुसवलेत आणि ते तिथं राजकारण सुरू करतात दुर्दैवानं. आणि अशा लोकांना शेवटी असं आहे की असं जर व्यासपीठावर ते राजकारण बोलत असतील, स्थानिक राजकारण बोलत असतील, घटनेच्या विरुद्ध बोलत असतील, तर लोक तर
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, अकोले, त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील सिन्नर आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव हे जे भाग आहेत हे आदिवासी विभाग जास्त प्रमाणामध्ये असलेले हे भाग आहेत. आणि साधारण असं म्हणता येईल की फार विकसित असे काही भाग नाही आहे. येथे आदिवासींची वस्ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि यामध्ये सुधारणा करण्यासाठी संपूर्ण आमदार, खासदार यांनी फार विशेष फार मोठ्या प्रमाणात लक्ष दिलेलं आहे असं काही नाही आहे. कारण वस्तुस्थिती आता जर बघितली आपण तर सिन्नरला जरी माणिकराव कोकाटे हे पुन्हा आमदार निवडून आलेले असले तरी तिथे खासदार म्हणून राज राजाभाऊ वाजे हेच निवडून आलेले आहेत. त्यानंतर संगमनेरमध्ये अमोल खताळ हे निवडून आले आणि बाळासाहेब थोरात यांचा त्यांनी पराभव केला. तर येथे जी घराणेशाही होती की बाळासाहेब थोरातांनी आपला मेहुणा, आपली बहीण, आपला भाचा आणि आपला मेहुणा वगैरे असं काहीतरी सांगतात, त्या पद्धतीने यांना आमदार प की पद, नगराध्यक्ष पद वगैरे दिली. त्यामुळं हे स्वार्थी राजकारण झालं असंही काही लोक आरोप करत असतात. आता त्यानंतर जुन्नरमध्ये जे आपले आमदार आहेत शरद भाऊ, तर त्यांचं ते योगायोगाने आले निवडून आणि वल्लभराव बेनके किंवा आपले ते अतुल बेनके आणि इतर मग आशाताई बुचके किंवा इतर आपले जे विविध प्रकारे जिल्हा परिषद अध्यक्ष असलेले हे सगळे जे लोक आहेत यामध्ये आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समितीचे, बाजार समितीचे जे लोक होते, तर ह्या लोकांनी वैयक्तिक दृष्टिकोनातून या सर्वसामान्य जनतेसाठी काही विशेष अशी ठोस उपक्रम राबवलेले नाहीत असं ठामपणे सांगता येईल. कारण ही जी खेडेगावं आहेत या खेडेगावामध्ये ज्या सुखसुविधा म्हणजे प्रथमतः रस्ते, पाणी पुरवठा वगैरे त्या संदर्भातली जी माहिती आहे ती आता आपण बघू. येणाऱ्या विधानसभा, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये एक जनतेने एक धोरणं काय त्यांची असतात, कशा कशा पद्धतीने आपल्याला हे लोक मदत करतील याचा एक विभाग त्यामध्ये गेला पाहिजे. कारण हे लोक पक्षाची धोरणं आखतात आणि मग ज्यांची जी धोरणं असतात पक्षांची ही प्रामुख्याने राजकीय गरजावर आधारित असतात. त्यांचं राजकीय इथून आपल्याला आपला माणूस निवडून येईल, तिथून तो आपला माणूस निवडून येईल आणि ही धोरणं त्यांची एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून आपल्या म्हणजे स्वार्थी राजकारणाची असतात आणि स्थानिक विकासावर किंवा ग्रामीण विकासावर लक्ष द्याय देतीलच असं काही नाही आहे. आता एक त्यांची धोरणं कोणती असायला पाहिजेत त्या संदर्भामध्ये आपण बोलू. एक शेती आणि शेतकऱ्यांसाठी धोरणं हे महत्त्वाचं आहे. शेती आणि शेतकऱ्यांसाठी. आता शेतकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे तर हे जिल्हा परिषद सदस्य जे तुम्ही निवडून देणार आहात तर त्यांना सिंचन प्रकल्पाची मागणी आणि अंमलबजावणी हे करा की इथे आमच्याकडं इथं तलाव बांधता येईल, इथं शेततळं करता येईल वगैरे आणि आमची पाण्याची सोय होऊ शकेल, पिण्याच्या पाण्याची आणि शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग की शेतमालाला बाजारपेठ मिळवून देणे हे धोरण त्याच्यामध्ये असलं पाहिजे एक. त्यानंतर खत आणि बियाण्याची अनुदान योजना ही यांना ह्या लोकांना राबवता आली पाहिजे जे जिल्हा परिषदेमध्ये आता निवडून जातील ते. त्यानंतर शेतकरी बचत गटांना प्रोत्साहन देण्याचं कामही या लोकांना करता आलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं की पाणी पुरवठा आणि स्वच्छता या बाबतीमध्ये गावामध्ये प्रत्येक गावामध्ये स्वच्छ पाणी प्रत्येकाला पिण्यासाठी मिळणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर गावामध्ये सांडपाणी व्यवस्थापन, नगरपालिकेमध्ये सांडपाणी व्यवस्थापन करणं हे एक महत्त्वाचं धोरण असलं पाहिजे. त्यानंतर सार्वजनिक स्वच्छतागृहाची उभारणी ही अगदी प्रत्येक घरापासून तर खेडेगावात सार्वजनिक शौचालय देखील उभारण्यात आले पाहिजे होते आणि आले पाहिजेत, हे पण त्याला केलं पाहिजे. आणि स्वच्छ भारत हा मोहीम जी आज राबवली जाते तर त्याचा विस्तारही ह्या लोकांना करता आला पाहिजे, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे करण्यासाठी जर राजकीय स्वार्थ करणारी मंडळी असेल तर अशा लोकांना निवडून देण्यात काही अर्थ राहत नाही. म्हणून असंच की पर प्रत्येक वेळेस दिलं तुम्हाला निवडून, मग तुम्ही तुमच्याच लोकांना पदं द्यायची आणि त्यानंतर सर्वसामान्य लोकांकडे गावाकडे फिरकायचं सुद्धा नाही, असे काही लोक आहेत. तर त्या संदर्भातली अजून दुसरी माहिती, तर ह्या एका पक्षाच्या हे बाळासाहेब थोरात यांचं एक वक्तव्य.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, वातावरण गरम होण्याला तर सुरुवात झालेली आहे. तुम्ही तर पाहताय महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे. आम्ही सुद्धा ह्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर बोलतोय, त्यांना संघटित पद्धतीनं पुढे जाण्यास सांगतो आहे. अडचणीचा कालखंड असला तरी विचार आमचा खूप चांगला आहे आणि शाश्वत विचार आहे. त्या विचाराला घेऊन आम्ही कार्यकर्त्यांची ही निवडणूक लढणार. पहिलं म्हणजे धर्माचं, विद्वेषाचं, द्वेष निर्माण करण्याचं ते तर शस्त्र वापरतायत. त्यानंतर आपण पाहिलंच का निवडणूक आयोग म्हणून शस्त्र म्हणून वापरलं गेलेलं आहे. अनेक पद्धतीचे फंडे भारतीय जनता पक्ष कायमच करत असतो, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. निवडणूक जिंकण्याकरता काहीही, सत्तेकरता काहीही, हे चंदीगडचा अनुभव आपल्याला आहे, तोच लोकसभेला, विधानसभेला सगळीकडे येतोय. त्याच्या करता आले होते, पक्षासाठी आले, त्यांचा आमदार झालेला आहे, तर ते ते बोलणं शेवटी त्यांना बोलणंच आहे ना काहीतरी. शेवटी असं आहे की खरं आहे की मी चाळीस वर्ष राहिलो, आठ वेळेस आलो, प्रचंड माझी मताधिक्य सुद्धा तुम्ही गुगलवर पाहिलं तर चांगले आहे. अशा वेळेस आता त्यांना खूप आनंद झाला, माझ्यासारखा मी विधानसभेत असताना सगळ्यात सिनियर मागच्या टर्मचा आहे, आता मला थांबावं लागलं याचा आनंद त्यांना साहजिकपणे होतो आहे. परंतु ठीक आहे, त्यांनी त्यांचा पक्ष म्हणून ती भूमिका मांडलेली आहे.
महाराजांच्या
सगळा विषय विषय मी माझी माझी बाजू मी मांडलेली आहे, जाहीर लोकांमध्ये मांडलेली आहे. यांना काय आहे की एकच विषय घेतला. खरं म्हणजे हे वारकरी संप्रदाय जो आहे आपला तो भेद करीत नाही कधी, त्याला जाती धर्माचा याचं किंवा राजकारण त्या व्यासपीठावर नसतं. आणि राजकारण तुम्ही करण्याकरता काही आता हे महाराज म्हणवणारे, म्हणजे ज्यांना महाराज म्हणायचा म्हणतात म्हटलं जातं, परंतु ते महाराज नसतात, ते घुसलेले आहेत भारतीय जनता पक्षाने, ते घुसवलेत आणि ते तिथं राजकारण सुरू करतात दुर्दैवानं. आणि अशा लोकांना शेवटी असं आहे की असं जर व्यासपीठावर ते राजकारण बोलत असतील, स्थानिक राजकारण बोलत असतील, घटनेच्या विरुद्ध बोलत असतील, तर लोक तर.
तर निवडणुकीसाठी हे वातावरण गरम झालेलं आहे असे जर ते म्हटलेले असले तरी निव्वळ वातावरण हे राजकीय दृष्टिकोनातून न करता ज्या समा म्हणजे सर्वसामान्य लोकांना जिल्हा परिषदेमार्फत, पंचायत समितीमार्फत, नगरपालिकेमार्फत ज्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या त्या देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये पहिली सुविधा आहे आरोग्य सुविधा. आरोग्य सुविधामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र हे कमीत कमी तीन ते चार मैलावर असलं पाहिजे किलोमीटरवर, आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचं सशक्तीकरण ते करता आलं पाहिजे. त्यानंतर मोबाईल हॉस्पिटल सेवा ही एक सर्वसामान्य अशी सेवा आहे आणि ती प्रत्येक खेडेगावापर्यंत पोहोचलेली पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर माता व बाल आरोग्य योजना, ह्या योजना ज्या आहेत ह्याही अगदी खेडेपाड्यात आणि कुटुंबा कुटुंबामध्ये जाऊन घराघरात जाऊन या योजना राबवल्या पाहिजेत. आणि ह्या योजना राबवण्यासाठी स्थानिक आरोग्य जे कार्यकर्ते आहेत ते नेमले गेले पाहिजेत आणि त्यांना मदत करण्याचं काम हे आता जे निवडून जातील त्या लोकांनी ते केलं पाहिजे आणि तसं धोरण तुमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये असलं पाहिजे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शिक्षणाचा. तर शिक्षणामध्ये ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत किंवा पंचायत समिती आपल्या त्यामधून ज्या एक कारभार चालवला जातो, त्यानंतर एक तुमचं नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा आहेत, तर ह्या जिल्हा परिषद शाळेची जी गुणवत्ता आहे ती वाढवली गेली पाहिजे. एक म्हणजे तेथे चांगले शिक्षक, त्या शिक्षकांवर लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर या शाळेला तुम्हाला एक काही साधनं जी लागतील ती पुरवणं पुरवता आली पाहिजे आणि आर्थिक दृष्टिकोनातून जी सर्व व्यवस्था आहे ती तुम्हाला त्यामध्ये करता आलं पाहिजे, अशाच उमेदवाराची तिथं पाहिजे. त्यानंतर शिक्षकांची जी भरती आहे, काही ठिकाणी शिक्षक नीट भरलेले नाहीत तर त्यांची नियमित भरणी भरती करणं ही आवश्यक आहे हे जिल्हा परिषदेमार्फत. त्यानंतर मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन योजना, म्हणजे मुली शाळेत जाण्यासाठी त्यांना सायकल देणे, त्यांना गणवेश, पुस्तकं देणे, त्यांना एकंदरीत काही बक्षिसं देणे वगैरे की त्यांचं शिक्षण हे पुढं चालू राहील. त्यानंतर ई लर्निंग आणि डि डिजिटल शाळांची जी व्यवस्था आहे की शाळेला कम्प्युटर दिले, शाळेला काही डिजिटल स्वरूपामध्ये करण्यासाठी प्रयत्न करणे हे ते काम आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे रस्ते व वाहतूक म्हणजे हे जिल्हा परिषदच्या जे लोक निवडून जातील त्यांना हे कामं करायचे आहेत की अंतर्गत रस्त्याचं डांबरीकरण म्हणजे खेडेगावामध्ये पोहोचण्यासाठी जे रस्ते आहेत ते चांगले केले गेले पाहिजे. कारण परत ह्या ज्या आदिवासी भागामध्ये रस्त्याचे जो भाग आहे तो अतिशय म्हणजे निकृष्ट दर्जाचे रस्ते केले जातात, कधी कधी पायवाटच असते आणि मग अशा वेळेस जो पेशंट असेल किंवा इतर डिलिव्हरी माता भगिनी वगैरे असतील त्यांची, तर त्यांच्यासाठी एक झोळीत घालून आणण्याची जी सोय नगर दवा दवाखान्यापर्यंत ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ही लोक हे करत नाहीत. आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष आपण स्वातंत्र्य मिळवलं तरी या आदिवासी बांधवांच्या संदर्भामध्ये या लोकांनी काही केलेलं नाही आहे, केवळ आपला स्वार्थच बघितला. म्हणून त्यांनी अंतर्गत रस्त्याचं डांबरीकरण केलं पाहिजे प्रत्येक वाड्यावर, पाड्यावर आणि वस्तीवर. त्यानंतर सार्वजनिक वाहतूक सेवा सुधारणा केली पाहिजे. त्यामध्ये म्हणजे कुठं जर समजा एखादं एक छोटी डुगडुग असो, डमटम टमटम असो किंवा रिक्षा असो, अशी एखादी वाहतूक व्यवस्था केली पाहिजे किंवा बसची व्यवस्था केली पाहिजे. त्यानंतर ह्या गावांना मुख्य रस्त्याशी जोडताही आलं पाहिजे, हे एक महत्त्वाचं काम आहे. आणि हे जर रस्ते आणि याचं काम केलं तर त्यानंतर रोजगार आणि महिला बचत गट हे महत्त्वाचं एक आहे. कारण महिला ज्या असतात त्यांना स्वयंसहायता गटाचं अनुदान देऊन त्यांच्याकडून विविध प्रकारचं त्यांना रोजगार मिळेल अशा व्यवस्था करण्याचं काम हे त्यांनी केलं पाहिजे. त्यानंतर स्थानिक रोजगार हमी योजना राबवली पाहिजे, कारण ती रोजगार हमी योजना ही संपूर्ण भारतामध्ये राबवली जाते. आपणही ग्रामसेवकामार्फत विविध कामं निर्माण करून त्याच्याकडून ते पैसे दिले पाहिजेत आणि लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. त्यानंतर उद्योग प्र प्रशिक्षण केंद्र जी आहेत ती तुम्हाला चालवता आली पाहिजे. त्यानंतर एक महत्त्वाचा दुसरा भाग असा आहे की ग्रामपंचायत हे जे विकास निधी येतात, प्रत्येक ग्रामपंचायतीला विकास निधी दिला जातो आणि त्या निधीचं जे जे पारदर्शक वि वितरण आहे ते करणं महत्त्वाचं आहे. कारण या निधी निधीचा वापर जो आहे की पाण्यासाठी आला किंवा घरासाठी आला किंवा तुमच्या का एकंदरीत दृष्टिकोनातून रस्त्यासाठी आला, तर ह्या निधीचा वापर पारदर्शकतेने करायला पाहिजे. कुठला निधी आला, काही काही ग्रामसेवक हे लोकांपासून लपवून ठेवतात की हा निधी आला आणि त्याचा अपहारही करतात आणि काही सरपंच आणि ग्राम ग्रामसेवक मिळून या निधीचा एक अपहार करतात, असे काही ठिकाणी झालेले आहे. त्यामुळं ग्रामस्थांची मिटिंग घेऊन गावकऱ्यांचा सहभाग असलेली योजना तुम्ही राबवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार विरोधी उपाययोजना केलं पाहिजे की तेथे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचाराच्या जे अधीक्षक आहेत त्यांचे नाव, पत्ते आणि भ्रष्टाचार होत असेल तर त्याचे व्हिडिओ चित्र करून संबंधित जे लाचलुचपत पदाधिकारी आहेत त्यांच्याकडं ते पाठवलं गेलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ करून किंवा त्या त्या संदर्भामधली एक माहिती कागदपत्रावर लिहून तुम्ही जर त्यामध्ये सांगितलं, त्याचा थो थोडा पुरावा दिला तर हा भ्रष्टाचार कमी होईल आणि गावाचं स्वरूप पालटण्यास काही वेळ लागणार नाही, अशी परिस्थिती आहे. तर आता प्रत्येक गावगावच्या वेगवेगळ्या समस्या असतात. आता त्यामध्ये एक नदी नाल्याचं संरक्षण करणे, त्यानंतर वस्ती सुधारणा योजना, दलित वस्ती असो किंवा इतर वस्ती ज्या, आणि जनावरांच्या आरोग्यसेवा म्हणजे पशुवैद्यकीय सेवा हे त्यामध्ये महत्त्वाचे आहे. तर ह्यामध्ये कृषी, ग्रामविकास, आरोग्य, शिक्षण आणि स्थानिक सुविधा यांची माहिती असलेला उमेदवारच निवडून द्या. आणि याच्यावर कंट्रोल करणारा जो माणूस आहे त्यांनी कोणताही एखादा माणूस उभा केला तर त्याला निवडून देणं हे जनतेच्या दृष्टिकोनातून योग्य होणार नाही. कारण आपण स्वतः स्वतःच आपल्या हाताने आपल्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं होऊ शकतं. म्हणून हे कोणत्याही पक्षाचा एक उमेदवार असो, काँग्रेस असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, शेकाप अन्य पक्षाचा कुठलाही जरी असला तरीही हे लोक पक्ष स्वार्थासाठी आपापल्या उमेदवार उभे करतात. तर येथे एक महत्त्वाची गोष्ट अशी करायची की जो उमेदवार ज्याला आपण संपर्क साधू आणि ज्याला आपण अर्ध्या रात्रीला जाऊन भेटू शकू, तो जो आपलं काम करेल त्यालाच फक्त निवडून देणं. मग तो कोणत्याही पक्षाचा असला तरी त्यामध्ये काही नाही. आणि त्याच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगितलेल्या ह्या त्याच्याकडून वधून घ्यायच्या की आम्ही हे करू ते करू तो. तर हे निवडणूक आल्या करण्यापूर्वी हे राजकीय पक्ष आता थोडेसे हे झालेले आहेत. म्हणजे राजकीय पक्ष आता म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून तयारीला लागलेले आहेत असं म्हणा. कारण त्यांनी उमेदवाराची चाचपणी सुरू केली आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी एकंदरीत दृष्टिकोनातून आपल्यालाच कशी मतं मिळतील, आपण कुठं कशा पद्धतीने हे मतदाराला आकृष्ट करू वगैरे वगैरे त्यांच्या योजना सुरू झालेल्या आहेत. आणि निवडणुकीची शक्यता लगेच जाहीर होण्याची लगेच शक्यता निर्माण झाली आहे. तर या पद्धतीने आपण उमेदवार निवडून दिला पाहिजे, हे महत्त्वाचं. तर आम लाखोच्या संख्येने बघणाऱ्या आमच्या A T M new world चॅनलला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लोक बघत असतात आणि जरा वेगळ्या पद्धतीचं जे कंटेंट असतं ते आम्ही देत असतो. या मधून आपण या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस कॉमेंटही करा, म्हणजे आपण कुठून बघत आहात, आपण काय करत आहात यामध्ये. आणि हे टप्पे ते जे असतात तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामधले व्हिडिओ आमच्याकडे असतात. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे प्रतिनिधी असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही याचा मागोवा देखील घेतलेला आहे विधानसभा आणि लोकसभा एक निवडणुकीचा. तर तुम्ही ते व्हिडिओ आमच्या एकंदरीत चॅनलवर असून ते आपण बघू शकता. तर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि.